या सर.
सर्वांना जय भीम, जय भारत, जय संविधान. गिरीश भाऊ गांधी यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण हा काव्योत्सवात भाऊ या कवी संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. कविता वाचन करतोय. विद्रोही अभंग, अभंग रूपात आहे ही कविता. जीवनात नाही शांती मनाला, एकाच दुःखाला बिलगुनी. जीवनात नाही शांती मनाला, एकाच दुःखाला बिलगुनी. दूर लोट सारे, दूर दूर लोट सारे अविचार मना, दूर लोट सारे अविचार मना, सदाचार जाण तुझा धम्म, सदाचार जाण तुझा धम्म. स्वातंत्र्य समता बंधुत्व त्रिगुण, स्वातंत्र्य समता बंधुत्व त्रिगुण, हेची सद्गुण मानवाचे, हेची सद्गुण मानवाचे. चला जाऊ सर्व शरण बुद्धाला, धम्माला संघाला कल्याणार्थ. चला जाऊ सर्व शरण बुद्धाला, धम्माला संघाला कल्याणार्थ. अष्टांग पालन आहे सर्व काही, अष्टांग पालन आहे सर्व काही, याने निर्वाणास प्राप्त होती, याने निर्वाणास प्राप्त होसी. आव्हान करी बुद्धाचा उपासक, आव्हान करी बौद्ध उपासक, मनी धरा आस विद्रोहाची, मनी धरा आस विद्रोहाची. जय भीम, धन्यवाद.